गावठी कट्टा बाळगून वाहनाला कट मारणाऱ्या दुसऱ्या आरोपीला कोपरगाव पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. गावठी कट्टा स्वतःजवळ बाळगून एका कारला कट मारून हवा करणाऱ्याला कोपरगाव शहर पोलिसांनी कट्ट्यासह ताब्यात घेतलं. त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना रविवारी दिनांक 16 जून रोजी संध्याकाळी 7:15 वाजता नगर मनमाड रोडलगत संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळ घडली. सदर आरोपीनं कारला कट मारून चालकाशी हुज्जत घालत असताना शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा मिळून आलाय. आरोपी मयूर नवनाथ अवताडे, वयवर्ष 23, राहणार पोहेगाव, तालुका कोपरगाव याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. परंतु त्याच्या सोबतचा साथीदार शुभम सोनवणे, राहणार कवठे, तालुका सिन्नर हा पसार झाला होता. तर सदरच्या आरोपीला कोपरगाव शहर पोलिसांनी सिन्नर तालुक्यातल्या कवठे गावातील त्याच्या राहत्या घरातून त्याला शिताफीनं जेरबंद केलं. सदर आरोपीचा सदर कारला कट मारण्याचा नेमका काय उद्देश होता, या प्रकरणामध्ये अजून कोणी आरोपी आहेत का, या संदर्भात चौकशी आणि तपास कोपरगाव शहर पोलीस करतायत. सदरची माहिती शिर्डी विभागाचे डीवायएसपी शिरीष वमणे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली.
16 जून 2024 रोजी संध्याकाळी आपले पोलीस स्टेशनचे अंमलदार पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्तीला असताना एका ठिकाणी आपल्याला थोडी किरकोळ वादावादी झाल्याची माहिती भेटली. तर तेथील लोकांनी त्या माणसांना पकडून ठेवले होते. त्याच्यातील एक जण पळून गेला. तर आपण जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा ज्या व्यक्तीला पकडून ठेवले होते त्याच्याकडून आपल्याला एक गावठी कट्टा सापडून आलेला आहे. हा गावठी कट्टा आपण जप्त करून त्याच्यासोबत त्या व्यक्तीला अटक केली होती. या व्यक्तीचं नाव आपल्याला तपासात मयूर नवनाथ आवताडे म्हणून कळालं. तसंच जो दुसरा पळून गेलेला साथीदार होता हा पण आजच आपण त्याला अटक केलेलं आहे. तो दुसरा साथीदार त्याचा शुभम सोनवणे हा सिन्नर तालुक्यातला राहणार आहे. ह्या दोघांना अटक करून आपण त्यांनी तो गावठी कट्टा कुठून घेऊन आलेले आहेत आणि त्याचा उद्देश काय होता त्यांचा, त्या गावठी कट्ट्याचा वापर करून त्यांनी आधी कोणाला काही धमकावले आहे का किंवा काही गैरकृत्य केलेलं आहे का, याचा आपण अजून पुढील तपास करत. आजच आपण दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचा आरोपीचं नाव शुभम सोनवणे असून याला आपण मुक्काम पोस्ट कवठे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून आपल्या पथकाने जाऊन त्याला राहत्या घरातून अटक केलेली आहे. तसेच यांच्यासोबत अजून कोणी होते का किंवा हे टोळीने मिळून काही यांनी गुन्हेगारी कृत्य केलेली आहे का याची आपण माहिती घेत आहोत. जो पहिला आरोपी अटक आहे मयूर नवनाथ आवताडे याच्यावर पोलीस स्टेशनला एक ॲट्रॉसिटीचा आधीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे. तसेच जो दुसरा आरोपी आहे त्याचा आपण रेकॉर्ड चेक करत आहोत.
याप्रसंगी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आदी उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.